परभणीचे कार्यसम्राट आमदार राहुल पाटील यांच्या निर्णयाचे स्वागत. आमदार राहुल पाटील यांनी रामगिरी महाराज व इतर लोक मुस्लिम समाजाचे भावना दुखविणारे वक्तव्य करत आहे, त्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांकडे केलेली मागणी अतिशय मुस्लिम समाजामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण व आमदार राहुल पाटील यांच्याविषयी एक चांगली प्रतिमा निर्माण होत असल्याने मी लोकश्री मित्रमंडळाचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष ह्या नात्याने त्यांचे स्वागत करतो. तसेच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार, माजी राज्यमंत्री बदामरावजी पंडित यांनी देखील मुख्यमंत्र्याकडे राहुल पाटील यांच्यासारखे निवेदन दिल्याबद्दल त्यांचेसुद्धा मी स्वागत करतो. परभणीतून शंभर वाहने देण्यासाठी सतीश चाकोरे यांनी त्या रॅलीला त्या संदर्भात जॉब विचारण्यासाठी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली जात असताना त्यांना शंभर गाड्या दिल्या, त्यांच्या देखील आभारी व त्यांच्या या निर्णयाचे मी स्वागत करतो. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे राज्याचे व आमचे मुख्यमंत्री आहेत, परंतु हे असे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी घालताना किंवा त्यांना सहकार्य करताना, पाठराखण करताना ही अतिशय दुःखाची बाब आहे. महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य असून हे अशाबद्दल थोडं मनामध्ये कायदा व सुव्यवस्था आहे का नाही अशी एक शंका व्यक्त आहे होत आहे. धन्यवाद.